राणी सरकार, सत्वाला लागणार आपलं राज्य मुनिवर्याने त्यांच्या मांसाचं भोजन मागितलं, ते देऊन सुद्धा त्यांचा क्षुधा शांत झालेली नाही. आणि आता तुम्हाला पाचारण केलं की तुमच्या मांसाचा मांसाहार त्यांना पाहिजे.
महाराज, माझा एकुलता एक तर मुलगा हा गेलेलाच आहे.
होय,
आपले सत्वही जाता कामा नये.
असा असेल अहो आमच्या सत्वासाठी तुम्ही सर्वजण जात असाल तर खरोखर त्या परमेश्वराची अगाध लीला आहे.
महाराज, हा देह कुठल्या प्राण्याने खाण्यापेक्षा
बरोबर आहे.
जे आपले गोष्टी काहीतरी आपले सत्व घ्यायला आलेले आहेत,
वा वा राणी सरकार,
आपले सत्व कधीही जाता कामा नये. त्यांना माझ्या मांसाचं जर भोजन हवंच असेल
धन्य तुमचा गोत्राज, धन्य ते माता पिता.
तर देऊन टाका महाराज, देऊन टाका.
वा वा राणी असावी. अहो राज्याच्या राज्यासाठी स्वतःचा पण प्राण अर्पण करण्यास तयार आहात. धन्य आहे परमेश्वरा, पण सत्व जाऊ देणार नाही, सत्व जाऊ देणार नाही. काय करावं परमेश्वरा? पहिलं स्वतःच्या हाताने सर्वांचा प्राण घेतला, पण राज
राजा, अरे जेवण झालं की नाही?
जेवण चालू आहे मुनिवर्य.
फार भूक लागलेली आहे.
हे घ्या.
हे कोणतं जेवण घेऊन आलेलं आहे?
अहो राणी सरकारांचा मांसाहार मागितला.
राणी सरकारचा मांसाहार.
हो
हा, अरे ज्याच्या घरी गृहलक्ष्मी नाही हे अन्न. अरे तू तर एवढा सत्वशील म्हणतो, ज्या घरी गृहलक्ष्मी नाही तिचा नाम आम्हा साधू लोकांना चालत नाही.
असं
राजा, तू खरं सत्वशील म्हणतो ना, तर आता फक्त मला तुझ्याच मांसाचं जेवण हवं आहे
होय. अहो मुनिवर्य,
आणि ते जर मला दिलास तरच तुझं सत्व राहील, अन्यथा.
सांग सांग देवा तू कोणाचे केले जे का तुझ्या भक्तीस लाभले तेवढ्यांची तू बुडविले भले. काय केलं देऊ राया वाया, काय केल्या देऊराया, काय केल्या देऊराया.
परमेश्वरा, पहिल्याच असणारा वंशाचा कुलदीपक गेला, असणारी धर्मपत्नी, आणि शेवटी अहो संचितामध्ये लिहिलेलंच असत, विधी लिखित ब्रह्मदेवाचा विधी लिखित आहे आणि ते सटवीनं लिहिलेलं आहे महाराज. पण एक लक्षात ठेवा मुनिवर्य, स्वतःच मांस काढून स्वतःच्या सत्वासाठी जिवंत तुम्हाला मी अन्नदान करणार आहे, पण सत्व जाऊ देत नाही हे मात्र लक्षात ठेवा. द्वारपाल, ताट समोर घेऊन या, मी वध करणार नाही, पण मांसाहार माझा मांसाचं भोजन तयार करून त्या मुनिवर्यांना द्या.
बोला. हो ठीक आहे महाराज.
आता
हो
परमेश्वरा, आता तूच करता करविता, संकट काळी भारी पडशील दिनांच्या नाथा. एक दोन,
थांब राजा थांब.
कोण आहात आपण?
राजा, खरंच तू सत्वशील आहे.
त्रिवार वंदनाचा भोलेनाथ.
आशीर्वाद आहे राजा. आजपर्यंत तुझी कीर्ती फक्त मी ऐकून होतो, पण या डोळ्यांनी पाहिलेली नव्हती, या कानानं फक्त ऐकली होती.
असं
राजा, आज या डोळ्यांनी सुद्धा तुझी कीर्ती पाहिली. तू खरंच सत्वशील आहे आणि इथून पुढे सुद्धा तू सत्वशीलच राहणार आहे. तुझ्या सत्वाला कोणीही धक्का लावू शकत नाही.
धन्य आहे भोलेनाथा, आपला कृपाशीर्वाद असल्यानंतर माझ्यासारखे हजारो राजा या पृथ्वी तलावरती पैदा होतील.
हो ना राजा, काय तुला मागायचं असेल ते मागून घे.
होय, असाच जन्मजन्मी मला सत्वाचं रक्षण करण्यासाठी जन्म मिळावा हीच माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे भोलेनाथ.
आशीर्वाद आहे राजा, परंतु तुझी पत्नी आणि मुलगा, तुझी पत्नी आणि मुलगा,
ठीक आहे, मला मी मागितलंच, पण आता मी तर स्वतः तुम्ही मला वाचवलं, पण भोलेनाथ माझा वंशाचा कुलदीपक आणि राणी सरकार तर ते मी स्वतःच्या हाताने त्यांचा शिरच्छेद केलेला आहे.
हो ना, एवढीच तुझी शंका आहे. अरे त्या दोघांना तू आवाज दे, मायेनं हाक मार, ते का उठून येणार नाही?
होय राजकुमार, राणी सरकार, भोलेनाथाचा कृपा आशीर्वाद आहे. आले.
किती आनंद आनंद झाला आज, आनंद आनंद. किती सांगो सांगो कुणाला, किती आनंद आनंद. हे पहा, कार्यक्रम संपलेला आहे.